सोनियाचे ताट क्षीरीने भरिले भक्षावया दिले श्वानालागी. मुक्ताफळहार खरासी घातला कस्तुरी सुकराला चोजविली. वेदपरायण बधिरा सांगे ज्ञान तयाची ते खूण काय जाणे. तुका म्हणे ज्याचे तोची एक जाणे भक्तीचे महिमान साधू जाणे. कुत्र्याला सोन्याच्या ताटात खीर खायला दिली, मौल्यवान मोत्यांचा हार जर गाढवाच्या गळ्यात घातला किंवा डुकराला कस्तुरीचा सुवास दिला, एखाद्या बहिऱ्याला ब्रह्मज्ञान सांगितले तर त्यांना ते समजणार आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, ज्याला ज्या विषयाचे ज्ञान आहे त्यालाच त्याचे महत्त्व कळणार. भक्ताची योग्यता फक्त संतांनाच समजणार.
श्री गणेशाय नमः. अर्जुन उवाच. ज्यायसी चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. मग ऐका अर्जुने म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कृपानिधी. तेथ कर्म आणि कर्ता उरेची ना पाहता ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामु करी येलाजसी न महाघोरी कर्मी सुता. हागा कर्म तुंची अशेष निरंकरीसी निशेष तरी मज करवी हे हिंसक का करविसी. तरी हेची विचारी ऋषिकेशा तू मान देसी कर्मलेशा आणि येसनी हे हिंसा करवित आहासी. व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्. देवा तुवांची ऐसे बोलावे तरी आम्ही नेनती काय करावे. आता संपले म्हणो पाघवे विवेकाचे. हागा उपदेशु जरी ऐसा तरी अपभ्रंशु तो कैसा. आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. वैद्यु पथ्य वारुणी जाये मग व जरी आपणची विषसुये तरी रोगिया कैसे निजिये सांगे मज. जैसे आंधळे सुईजे आव्हान टाका मज माजवन दिजे मर्कटा तैसा उपदेशु हा गोमटा वाढवला आम्हा. रामकृष्ण हरी.